श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. सध्याच्या काळात प्रत्येक पालकाला भेडसावणारी समस्या म्हणजे मुलांच्या हातातला मोबाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलांच्या हातातला मोबाईल जर सोडवायचा असेल किंवा मुलांची मोबाईलची सवय जर सोडवायची असेल तर अत्यंत प्रभावी असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. प्रत्येक पालकाला हाच प्रश्न पडलेला आहे की मुलं खूप मोबाईल बघतात, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे त्याच्यामुळे तर मोबाईलचं प्रमाण जे आहे ते खूपच वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण काय उपाय करायला हवा किंवा काय केलं पाहिजे की जेणेकरून ही मुलं मोबाईल बघायची थांबतील. सर्वात महत्त्वाचं तर आपल्या मुलांना सवयी ह्या आईवडिलांकडे बघूनच लागलेल्या आहेत. आपल्याच हातामध्ये जर 12 तास 24 तास मोबाईल राहत असेल तर मुलांनासुद्धा एखादा तास मोबाईल हवा एवढं वाटणं साहजिक आहे. आणि आपल्या घरात जे काही संस्कार घडतात म्हणजे आपल्या थ्रूच आपल्या मुलांवरती जे काही घडतं किंवा जे काही ते आहेत, जसे काही वागतात, तर ते त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यापासून ते शिकत असतात. त्याच्यामुळे मोबाईलची सवय जर दूर करायची असेल तर सर्वात पहिलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतः मुलांच्या अलिप्त राहून किंवा मुलं ज्यावेळी झोपतील त्याचवेळी आपण मोबाईल बघायला हवा. जर आपले काही इम्पॉर्टंट्स कामं असतील तर अशावेळी तुम्ही ती मुलांच्या नकळत करत चला की जेणेकरून मुलांना जास्त मोबाईल दिसणार नाही किंवा त्यांना असं वाटणार नाही की आपली आई तर खूप वेळ मोबाईल बघते, मग आपण का नाही बघायचा. तर ही एक खबरदारी जी आहे ती आपण प्रत्येक पालकाने बाळगायला हवी. कारण हल्लीच्या काळामध्ये काय होतं, आई जरी घरी असली तरीसुद्धा घरातली कामं करता करता तिचं बऱ्याच वेळा मोबाईल बघणं होतं आणि त्याचबरोबर वडील जेव्हा ऑफिसवरून येतात तेव्हा सतत त्यांच्या हातामध्ये मोबाईल मुलं बघतात आणि त्याच्यामुळे त्यांना अशी सवय किंवा असं वाटतं की आपल्याकडे सुद्धा मोबाईल असावा, आपण सुद्धा मोबाईल बघावा. त्यातल्या त्यात लहानपणापासूनच आपण जेव्हा मूल खात नाही पीत नाही तेव्हा आपण त्याला थोडंसं खाईल या दृष्टिकोनातून किंवा थोडंसं खावं यासाठी आपण त्याला मोबाईल देत असतो. पण ही अत्यंत चुकीची सवय आहे. त्याच्यासाठी आपल्या आईवडिलांना म्हणजे आपल्या पालकांनाच आपल्या मुलांसाठी थोडासा वेळ काढावा लागणार आहे आणि यातून त्यांचं जे मोबाईल बघण्याचं व्यसन आहे ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दूर होऊ शकतं. पण तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तोसुद्धा तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आपला जो मोबाईल आहे त्याच्या मागच्या बाजूला आपल्याला एक प्रकारचा कागद जो आहे तो ठेवायचा आहे. तर आपला जो कार्डबोर्ड पेपर असतो किंवा कोणताही प्लेन असा पिवळ्या रंगाचा कागद जो आहे, पिवळ्या रंगाचा पेपर जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि जे आपलं मोबाईलचं कवर असतं तर त्या मोबाईलच्या कवरमध्ये आपल्याला हा पिवळ्या रंगाचा कवर किंवा पेपर जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे.
तुमचा मोबाईलचं कवर जे आहे ते शक्यतो ट्रान्सपरंट असावं की ज्यातून तुम्ही मोबाईलला लावलेला पिवळा रंग जो आहे तो दिसेल आणि त्याचबरोबर या पिवळ्या रंगाच्या जो पेपर तुम्ही लावत असाल तर त्याच्यावरती 3 काळ्या रंगाच्या पेनने फुल्या करायच्या आहे. ज्या चुकीची फुली बोलतो आपण, तर अशा चुकीच्या फुल्या ज्या आहेत त्या आपल्याला 3 आपल्या मोबाईलच्या जे मागच्या साईडला पिवळ्या रंगाचं तुम्ही पेपर वापरलेला आहे त्याच्यावरती करायच्या की जेणेकरून हे जे तुम्ही कवर लावलेलं आहे ते तुमच्या मुलाला दिसलं पाहिजे. हा जो पिवळा रंग आहे आणि ह्या ज्या फुल्या आहेत त्या आपल्याला खूप चांगला फायदा करून देतील. मुलांचं मोबाईल घेण्याचं प्रमाण जे आहे किंवा मोबाईल मागण्याचं प्रमाण जे आहे ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हळूहळू कमी व्हायला लागेल. आपण हे अनुभवू शकता. अत्यंत सोपा आणि अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. आता हे मोबाईलचं ॲडिक्शन जे आहे ते भरपूर मुलांना झालेलं आहे. ॲडिक्शन म्हणजे काय की जेव्हा आपण मुलांना मोबाईल देत नाही तेव्हा मुलं खूप जास्त चिडचिड करतात किंवा जेव्हा त्यांच्या हातातून आपण मोबाईल काढून घेतो तेव्हा ते खूप रडतात. तर हे झालं ॲडिक्शन. आणि असं बऱ्याच जवळजवळ 80% पालकांचा अनुभव असेल की आपली मुलं जी आहेत ती ॲडिक्टेड झालेली आहेत आणि यापासून जर तुम्हाला त्यांना बाजूला करायचं असेल तर हा उपाय तर कराच, पण त्याचबरोबर मुलांसोबत वेळ घालवा, त्यांना बाहेर कुठेतरी घेऊन जा किंवा त्यांच्याबरोबर काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या खेळा. आपले जे जुने खेळ होते तर ते खेळ खेळा, त्यांना जुने खेळ सांगा. कारण सध्याच्या काळामध्ये असं होतं की आपल्या मुलांना कोणत्याही प्रकारचे खेळ माहीत नाही किंवा खेळणं माहीत नाही आणि हल्लीच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये साधारणतः एक एक किंवा दोन दोन मुलं असतात. त्याच्यामुळे त्यांना तितकं खेळण्यासाठी आपल्या काळात जसं आपण खूप जास्त जण गोळा होऊन खेळायचो तर तसं आनंद किंवा तसं वातावरण जे आहे ते होतच नाही आहे. परंतु जे काही असतील, जितके काही असतील आपल्या घरामधले मेंबर, त्यांनी सर्वांनी मिळून त्या मुलांसोबत थोडासा खेळण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासाठी वेळ देण्याचा प्रयत्न करा, त्यांना वेगवेगळ्या गोष्टी, नवीन नवीन काही गोष्टी ज्या आहेत त्या शिकवण्याचा प्रयत्न करा की ज्यातून त्या मोबाईलपासून दूर राहतील. आणि त्याचबरोबर आपणसुद्धा आपला मोबाईल जो आहे तो लांब ठेवायला हवा. निदान त्यांच्यासमोर तरी आपण जास्त मोबाईल बघायला नको की त्यांना दिसलं की आई मोबाईल बघते की ते लगेच येतात आणि मोबाईल घेऊन पळून जातात. तर या ज्या गोष्टी आहेत त्या कुणाच्याच घरामध्ये होऊ नये असं वाटत असेल तर तो उपायसुद्धा तुम्ही करा आणि त्याचबरोबर थोड्याशा आपल्या ज्या सवयी आहेत त्यासुद्धा नक्की बदला. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.